छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा छिन्न विच्छिन्न होऊन कोसळला, ही दुर्दैवी दुर्घटना तर आहेच, पण भारतीय जनता पक्षाने समहाऊ त्याबाबतची घेतलेली भूमिका ही मला योग्य नाही वाटत आहे. कालपासून भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते असं म्हणतात की राजकारण करू नका, राजकारण करू नका, राजकारण करू नका. बदलापूरचा तो दुर्दैवी प्रकार घडला तेव्हाही परत ते असंच म्हणाले की याचं राजकारण करू नका, राजकारण करू नका, राजकारण करू नका. भाजपवाल्यांना मला असं विचारायचं आहे की बावनकुळे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, आशिष मुंबईचा आहे, तुम्ही जर रिव्हर्स भूमिकेमध्ये असता, म्हणजे आता महाआघाडीचं सरकार असतं आणि बदलापूर घडलं असतं, काय केलं असतं तुम्ही? तुम्ही रस्त्यावर आला असतात की नाही? तुम्ही त्याचं राजकारण केलं असतं का नाही केलं असतं? आशिष, बी ऑनेस्ट, सांग प्रामाणिकपणे. आशिष शेलारला बोलतोय मी, मित्र आहे माझा तो. सांग ना तू, तू काय केलं असतंस? तुम्ही काय केलं आधीच्या ह्याच्यात? करोना काळामध्ये काहीच करता येत नव्हतं, पण त्यावेळेला उद्धवही काही करत नव्हता, पण तुम्हीही प्रत्येक गोष्टीचं हे केलंच ना, राजकारण केलंच ना, आणि करायचंच असतं. मला ते सांगायचंय तुम्हाला की विरोधी पक्षाचं कामच आहे तुमच्या चुका, तुमच्या संदर्भात घडलेल्या अशा तऱ्हेच्या वाईट घटना याचं राजकीय भांडवल करून तुम्हाला बदनाम करणं, तुम्हाला लोकप्रियता तुमची कमी करणं, हे विरोधी पक्षांचं, इतर पक्षांचं, मित्र पक्षांचं तुमच्या, ते देखील बघा ना कसे बोलतायत तुमच्याबद्दल, बोलतायत ना. पण विरोधी पक्षाचा तो अधिकार आहे नाही, कर्तव्य आहे, त्यांनी बोललंच पाहिजे. जर बदलापूर, तुम्ही विचार करा आशिष, की बदलापूर घटनेबद्दल समजा उद्धव, पटोले, शरद पवार काही बोलले नसते, लोकांनी तोंडात त्यांच्या शेण घातलं असतं की एवढी मोठी दुर्घटना, लोकांच्या भावना प्रक्षुब्ध झाल्या. तर ते जमलेले लोक अमक्याचे होते, तमक्याचे होते, ते बोर्ड इकडून आले तिकडून आले, दोन मिनिटात बोर्ड बनतो. आणि कुणी उत्स्फूर्तपणे मी जरी गेलो असतो तरी असा बोर्ड बनवला असता की बाबा आम्हाला सुरक्षितता द्या, पैसे नको. साधी भावना आहे लोकांच्या मनातली. आणि लाडकी बहीण योजनेला सर्वात मोठा अपशकुन बदलापूरमुळे झालाय हे नाकारता येत नाही. पण त्याचं भांडवल करू नका, भांडवल करू नका म्हणजे लोकांच्या प्रक्षोभाला वा वाचा नाही फोडायची, आंदोलन नाही करायचं.
कमाल आहे. अरे जर असा एकदा तुम्ही प्रत्येकच गोष्टीला तुम्ही राजकारण राजकारण करू नका म्हणायचं म्हटलं तर मग विरोधी पक्षाला नपुसक होऊन बसावं लागेल, गप्प बसावं लागेल, मूक व्हायला लागेल, त्यांनी बोलायचंच नाही काही, कारण काही बोले की म्हणे राजकारण केलं. तुम्ही चुका केल्या त्याच्यावर नाही बोलायचं का? नाही, राजकारण नका करू. दुर्घटना घडल्या आणि त्या तुमच्या निष्काळजीपणामुळे घडल्या. पोलिसांनी बारा बारा तास त्याची दखल नाही घेतली. पोलीस इतके बधीर आणि पोलीस इतके निर्लज्ज आणि पोलीस इतके भ्रष्ट झालेले आहेत. तुमच्या भीती नाही ना तुमची. पोलिसांना वाटतच नाही की वरती वरिष्ठ आपल्याला काय विचारतील. उलट त्यांच्यावर राजकीय दबाव, विश्वस्त मंडळाचा दबाव. दुसरीकडे एका शाळेच्या विश्वस्तांना अशाच तऱ्हेने पास्को वगैरे लावतात आणि इकडे भाजपचं मंडळ आहे किंवा मिश्र आहे म्हणून तुम्ही लावत नाही. तुम्ही शाळेचं नाव छापू नका म्हणतात, शाळेची बदनामी होईल म्हणतात. म्हणजे राजकारण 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 म्हणजे काय, ते सर्वतोपरी सर्व ठिकाणी आहे आणि केलंच पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की सत्ताधारी पक्षाच्या चुका, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सहा महिन्यात कोसळतो, ही महाराष्ट्राला प्रक्षुब्ध करणारी घटना आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करू नका, मग काय करायचं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या जयदीप आपटेच्या स्वार्थापायी, भ्रष्टाचारापायी, धनलालसेपोटी, त्याला अक्कल नसताना, कौशल्य नसताना एल अँड टी सारखी, लार्सन टुब्रो सारख्या कंपनीला द्यायचं काम त्याला दिलं जातं. नौदलाचे अधिकारी त्याला मान्यता देतात, त्यात काळबेरं नाही, संशयास्पद नाही. तो महाराज म्हणजे महाराष्ट्र आहे नाही का? तर मग त्या पुतळ्याला जर अशा तऱ्हेने एक काही घडत असेल तर मग त्याच्याबद्दल बोलणं हे राजकारण कसं होतं? हे सामान्य माणसाच्या मनातला प्रक्षोभ आहे हा. ज्याला ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे, अहो गावागावामध्ये पुतळ्याची विटंबना झाली, नुसतं त्याला काळं फासलं म्हणून दंगली झाल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. दंगली कितीतरी आतापर्यंत मला वाटतं पुतळ्यांवरून झालेल्या दंगली, पुतळ्याची विटंबना. कधी कुणी शेण लावलं नसतं, काळं लावलं, काहीतरी वेडावाकडा चपलांचा हार घातला, हे घातला म्हणून माणसं मेली आहेत महाराष्ट्रात दंगली होऊन. जर एखाद्या पुतळ्याची एवढी विटंबना झाली म्हणून जर पेटत असतील लोक, प्रक्षुब्ध होत असतील, रस्त्यावर येत असतील, दंगली करत असतील, तर साक्षात महाराजांचा पुतळा कोसळतो. पण तो कोसळतो तो तुमच्या नौदलाच्या आणि तुमच्या बेफिकिरीमुळे कोसळतो. आठ दिवस आधी त्या नौदलाला कळवलेलं असताना ते दखल घेत नाहीत आणि कोणी फिरकत नाहीत, त्याची काही डागदुरुस्ती करत नाही आणि तो कोसळतो.
महाराष्ट्राच्या मनामध्ये हा एक धक्का आहे, तो व्यक्त नाही करायचा, त्याच्याबद्दल भावना नाही व्यक्त करायच्या. काय म्हणले तुम्ही राजकारण राजकारण? उलट आहे की महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर जर विरोधी पक्षांनी या प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या दिल्या त्या दिल्या नसत्या तर लोकांनी त्यांना गद्दार ठरवलं असतं, महाराष्ट्रद्रोही ठरवलं असतं, महाराजद्रोही ठरवलं असतं. ते म्हणाले असते बघितलं हे, त्यावेळेला मग काय म्हणाले असते माहिती, हेच लोक म्हणाले असते मग हा महाराजांचा एवढा पुतळा कोसळला, पण हे तथाकथित मोगल वारसदार आहेत ना सगळे सेक्युलर, त्यांना महाराजांच्या पुतळ्याविषयी काही आस्था नाही, पुतळा कोसळला, साधं श्रद्धांजली नाही मिळाली, दुःख नाही व्यक्त केलं, दुःख व्यक्त केलं, हा दुःख व्यक्त केलं, हे राजकारण करताय तुम्ही, दुःख कसलं व्यक्त करताय? झालं असं. ते केसरकर तर त्याच्याही पुढे जाऊन काय काय बोलले की कधी कधी वाईटातून चांगलं होतं. अरे वा, वाईटातून चांगलं होतं. ते म्हणजे आता हा पडला पुतळा, आता मोठा पुतळा येईल, म्हणजे वाईटातून चांगलं झालं. काही येडा आहे का तो केसरकर? खरंच येडा आहे. ते असं पाऊस असला की मेंढ्या बकऱ्या कसं असं खाली डोकं करून चालतात ना, एक तर तसं खाली डोकं करून चालतो तो केसरकर, असा रेखीव आहे. पण त्यांनी तोंड उघडलं की पंचायत होत, डोळे असे करून पाय काय तो म्हणजे असं आक्रोड असतो ना तसं वाटतं, किंवा द्राक्षाचं रुद्राक्ष व्हावा तसं त्याचं व्यक्तिमत्व आक्रसलेलं वाटतं. आणि परत हे असं बोलतो, हे म्हणजे असं एखाद्या उद्या व्यक्तीचं निधन झालं, अरे वा वा, केसरकर म्हणतील वा फारच छान झालं, वाईटातून चांगला, आता त्याचा पुनर्जन्म पुढला फार मोठा माणसाचा असणार. अरे येडे काय रे, कठीण आहे तुझं, असं तू बोलतो ना ते बरोबर आहे. एकनाथ शिंदेने तुला झापलं म्हणून आज बातमी आली आहे की असं काहीतरी येड्यासारखं बोललात तुम्ही म्हणून तू झापलं. एकनाथजींकडे असे झापण्याच्या लायकीचेच खूप आहेत. आता काय करणार, ते आलेच बरोबर, सांभाळावं लागतं. तरी एकनाथजी बरंच संयमाने आणि यांनी सांभाळतात, त्यांना सांगतात पुन्हा पुन्हा आणि बऱ्यापैकी ऐकतात ते. येड्यांचा बाजारच आहे तो सगळा. भाजपला येड्यांचा बाजार कोणी म्हटलं होतं माहिती आहे? दानवेन मी बाजूला उभे होतो, रावसाहेब दानवेन मी, आणि ते त्या जरांगे पाटलाच्या संदर्भात चाललं होतं. ते म्हणाले आमचा पक्ष म्हणजे येड्यांचा बाजार आहे म्हणाले. मग माझ्याकडे बघून म्हणाले हे खाजगीत सांगितलं मी तुम्हाला. म्हणलं काय खाजगी, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, खरंच येड्यांचा बाजार चाललाय या जरांगेच्या बाबतीत सरकारचा. त्यामुळे राजकारण राजकारण असं नका म्हणून, हे लोकांच्या दुःखाला वाचा फोडणं हे राजकारण आहे का? आणि मग हे जर राजकारण असेल, बदलापूर प्रकरणामध्ये बोलणं, आंदोलन करणं, तर मग कलकत्त्याला भाजपा जे करतोय ते राजकारण करतोय काय करतोय?
भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी कलकत्ता पेटवून टाकलाय ना पूर्ण ममता बॅनर्जीच्या विरोधात, कलकत्त्यातल्या हत्याकांड आणि बलात्कार प्रकरणामध्ये. मग ते राजकारण नाहीये. जर हे राजकारण असेल बदलापूरचं तर मग तेही राजकारण आहे. पण तिथे ते राजकारण नाहीये, तिथे ते अन्यायाला वाचा फोडणं आहे, असंच भाजपवाल्यांचं मत आहे. अशी तुझं विधान ऐकून मला वाईट वाटलं, वाईट वाटलं की प्रत्येक गोष्टीमध्ये तुला राजकारण कसं दिसतं, तूही तेच केलं असतंस, तू तर आणखीन कल्पकतेने केलं असतं, तुझ्याकडे आयडियाबाजी खूप आहे, त्यामुळे तू आणखीन हे प्रतिकात्मक याच्यामध्ये खूप काय काय हे निर्माण ड्रामा निर्माण केला असता. विरोधी पक्षाचं काम आहे की सरकारच्या प्रत्येक चुकीचं होणाऱ्या प्रत्येक निष्काळजीपणामुळे सरकारचा सरकारशी संबंध जोडणार की नाही तुम्ही? बदलापूर प्रकरणामध्ये सगळेच दोषी आहेत, अगदी शाळेपासून सगळे दोषी आहेत. आता नवीन एक आर्ग्युमेंट बरेच लोक, आता आपण हे व्हिडिओ करतो तर त्याच्यावर मला आता दोघा तिघांनी कळवलं की मुख्यमंत्री काय कुठल्या शाळेच्या टॉयलेटमध्ये जाणाऱ्या किंवा गृहमंत्री तो यांचा होता, फडणवीसांचा खास होता, तो म्हणाला फडणवीस काय कुठल्या टॉयलेटमध्ये कुठल्या मुली जातात त्यांना त्रास होत नाही याच्यावर लक्ष ठेवता का, असं कसं म्हणताय, त्या त्याची जबाबदारी त्यांच्यावर कशी? मी म्हटलं त्यांच्यावर जबाबदारी कुठे आली फडणवीसांवर? त्यांच्या पोलिसांनी, हे गृह खात्याचे गृहमंत्री आहेत की नाही, त्यांच्या पोलिसांनी जर बारा तास तक्रार नोंदवून घेतली नाही आणि शाळा चालक जे त्यांना सांगत होते की साहेबांचा फोन येईल, साहेबांचा फोन येईल, मग तुम्ही तक्रार घ्या, ते ऐकून त्यांनी बारा तास खितपत ठेवलं त्या पालकांना. इथे सरकारचा संबंध येतो का? बारा तास त्यांना का वाटलं नाही की हे एवढी भीषण घटना आहे, आपण लगेच नोंदवलं पाहिजे. आता तर ती कोण बाई आहे तिने तर सांगितलं, जिला सस्पेंड केलंय पोलीस पी एस आय, म्हणाले आम्हाला करूच देत नव्हते, किती वेळा आम्ही त्यांना म्हटलं साहेब नंतर तुम्हीच म्हणाल उशीर केला, तर ते म्हणाले नाही नाही तुम्हाला साहेबांचा मंत्रालयातून फोन येणार आहे, तुम्ही थांबा, मंत्रालयातून नाही साहेबांचा फोन येणार आहे, नाही आता तोपर्यंत साहेबांचा फोन येत नाही तोपर्यंत काही करू नका. आणि पालकांना सांगत होते या शाळेपेक्षा तुमची बदनामी आहे, मला कळायला पाहिजे, जे झालं ते झालं. शाळा चालक सांगत होते. तो तो कोण म्हात्रे तो तर आणखीनच बोलला पत्रकाराला की तुमच्यावरच बलात्कार होतोय असं वाटतंय. काय कठीणच आहे हे सगळं. त्यामुळे आशिष राजकारणाचा आरोप करू नका. बंगालमध्ये तुम्ही हेच करताय ना, वेगवेगळे न्याय नका लावू तुम्ही. केजरीवाल विरुद्ध तुम्ही आंदोलन करता की तुम्ही तिथे तर पाण्याच्या प्रश्नावरून मोर्चे काढता, हे करता काढता ना. दिल्लीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आला तर भाजपने पुढाकार घेतला होता ना, घ्यायलाच पाहिजे, त्यात काही गैर नाही, पण यातही काही गैर नाही.
राजकारण करणं हे राजकारण्याचं कर्तव्य आहे, त्याचा तो अधिकार आहे आणि विरोधी पक्षाचा हा अधिक अधिकार आहे, कारण लोकांच्या समस्यांना काही सरकार वाचा फोडू शकत नाही. ते फार तर म्हणतील हा करतो करतो बघतो बघतो, हल्ली करतो आणि बघतोवरच चाललंय. झालं असं कुठे? आता रस्त्यातले खड्डे, त्याच्यामुळे मरणारी माणसं, मला अजून काय व्हेरिफिकेशन नाही करता आलं, पण मला मग कुणी सांगितलं की जवळजवळ दीड दोन हजार माणसं महाराष्ट्रामध्ये गेल्या महिनाभरामध्ये केवळ खड्ड्यांमुळे मेली. मग खड्ड्यांच्या संदर्भामध्ये विरोधी पक्षाने आंदोलन केलं तर ते राजकारण आहे का? का लोकांच्या वरच्या लोकांच्या समस्येला वाचा फोडणं आहे? अहो तुमचे लोक सुद्धा करतायत. तुमचे लोक तर अजितदादा पवारांविरुद्ध काळे झेंडे घेऊन जातात, मग ते राजकारण आहे का नाही? अजितदादा पवार कोण आहेत? अहो तुमचे उपमुख्यमंत्री आहेत. जेवढ्या लेव्हलवर फडणवीस आहेत तेवढ्या लेव्हलवर अजितदादा असताना तुमचे भाजपचे लोक त्यांना काळे झेंडे दाखवतात, हे राजकारण आहे की नाही? आशिष, आपण सगळ्या गोष्टीमध्ये हा आरोप करणं आता बंद करूया. राजकारण आहे ते राजकारण राहणार आणि राजकारण्यांनीच ते करायला हवं. आणि लोकांच्या भावनांशी निगडीत प्रश्नावर तुम्ही राजकारणाचा आरोप केल्यामुळे तुमची पत कमी होते, प्रतिष्ठा कमी होते, विश्वसनीयता कमी होते. लोक म्हणतात की काय निर्लज्ज आहेत, शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याच्यावर आवाज उठवला तर म्हणे राजकारण करू नका. तुम्ही राजकारण करताय असं म्हणून की राजकारण करू नका, तुम्ही त्याला राजकीय रंग देताय, कारण तुम्हाला ते गैरसोयीचं आहे. सोयीचं असतं तर तुम्ही ते दुसऱ्या राज्यात पडून पडला तर मी तुम्हाला आता सांगतो की तिथे भाजपचे लोक हे करणार. कुठल्या पुतळ्याचं नाव नको घेऊ, कुठल्या राज्याचं नाव नको घेऊया, तिथे भाजप जे करणार, जे तुम्ही करता ना इतर राज्यामध्ये जिथे तुमची सत्ता नाही, ते जर इथे विरोधी पक्ष महाआघाडीचे आता किंवा आणखीन पण आहेत, आता बच्चू कडू आहे, ते आहे, ते ते जर करत असतील तर तुम्ही त्यांच्यावर राजकारणाचा आरोप करू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. लोक तुम्हाला हसतात आणि याचा परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये दिसणार. हेच इश्यू महत्वाचे ठरणार. अरे कांद्याच्या प्रश्नावर सरकार बदलणार आहे जनता आहे. कांदा महाग झाला म्हणून सरकार, बाकी सरकारचं पाच वर्षातल्या कामाचं काही मूल्यमापन नाही. असं जर दहा वर्षाची मोदींच्या कारकिर्दीचे तुम्ही जे टप्पे सांगता ते बघितले, मोदींना दोनशे चाळीस वर जाण्याचं काही कारणच नव्हतं नाही का? नव्हतं ना. इतकं कर्तृत्व दाखवलंय त्यांनी एक पंतप्रधान म्हणून, सरकार म्हणून, तरी दोनशे चाळीस वर गेले. ते का गेले? तुम्ही म्हणता फेक नॅरेटिव्ह, पण ते फेक नॅरेटिव्ह हे राजकारण होतं, पण ते लोकांना पटलं ना, लोकांना भीती वाटली. तुमचेच लोक बरं सगळ्यांच्या तोंडांची थोबाडं होत चालली हो तुमच्या, तिकडेही एनडीएच्या आणि इकडे यांच्या, नाही का? तुमचे लोक म्हणतात की चारशे मिळाले की आम्ही घटना बदलू.
तुमचीच वाक्य घेऊन तुमच्या घशात घालतायत, तुमचेच दात तुमच्या घशात, आणि त्याला तुम्ही राजकारण म्हणणार किंवा असं काय करतात? फेक नॅरेटिव्ह, फेक काय? तुमचाच भाजपाचाच नेता बोललेला आहे. रिझर्वेशन बद्दल कोण बोलतात? भाजपचेच नेते बोलतात, बोलतात ना. तुमच्या लोकांना आवरा ना, ते काय बोलतात? अरे तुमचे सुब्रमण्यम स्वामी तुमचे खासदार करता तुम्ही त्यांना दरवेळी घाबरून, ते मोदींची अब्रू घ्यायला टपलेले, तुम्ही काही करू शकत नाही त्यांना. काय बोलणार? तेव्हा राजकारण राजकारण म्हणून हे करू नका. याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याच्यामुळे बुरुज कुणाचा ढासळला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला विधानसभाच्या निवडणुकीत नक्की मिळेल. आशिष, नका असा अतिरेक करू. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.